दिवाळी आता संपलेली आहे आणि आता आपले रेग्युलर कामं चालू झालेली आहेत. तर आज मी काय केलं की हप्ताभराचे दळण आज दळून घेतलेलं आहे आणि गिरण बघा उन्हात ठेवले, त्याच्यामुळे एवढी चमकते. तर बाजरीचं दळण मी आधी टाकलं आणि बाजरी दळून घेतली. तर बाजरीचं दळण होतं आहे, मी तुम्हाला गिरण दाखवते. तर टाकलेलं आहे आता त्याच्यामध्ये, उन्हामुळे ते गिरण जास्त चमकते. आणि त्याच्यामध्ये आता बाजरीचं दळण चालू आहे आणि बाजरीचं दळण झाल्यानंतर गव्हाचं पण दळण करून घेणार आहे. तर बाजरी दळून झालेली आहे बघा. तर मी आता ते पीठ काढून घेते या डब्यामध्ये. आपल्याला पीठ हप्ताभर लागतच असतं, त्याच्यामुळे एकखटी दळून ठेवलं ते बरं असतं रिकाम्या वेळात. तर बाजरीचं दळण आता इथं झालेलं आहे आणि ह्या डब्यामध्ये मी आता पीठ ओतून घेतलं आहे आणि परत दुसऱ्यांदा गिरण मी लावून दिलेली आहे त्याच्यामध्ये आता गव्हाचं दळण दळण्यासाठी.
मस्त पीठ होतं.
आणि बाजरीचं दळण बघा किती छान झालेलं आहे. तर आता हे दळण आता हे दळून झालेलं आहे आणि पीठ मी ह्या डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर मुलांना ज्या दिवशी सुट्टी असते ना त्याच दिवशी हे दळणाचं काम मी करून घेत असते, कारण परत हप्ताभर मग वेळ मिळत नाही. त्यांची शाळा सकाळची असते, डबे बनवायचे असतात, बाकीचे पण कामं असतात. मग त्याच्यामुळे सुट्टीच्या दिवशी मी दळणं दळून घेत असते बाजरीचं आणि गव्हाचं. तर पीठ आता दळून झालेलं आहे हप्ताभरासाठी, आता काय दळायचं काम नाही राहिलं. आणि सारण उरलं होतं दिवाळीचं, तर मग आता त्या उरलेल्या सारणाचं काय करायचं, तर मग आता त्याच्या मी करंज्या करून घे घेते. थोडंसं पीठ मग आता मी मळून घेतलेलं आहे आणि पाहुणे इतके होते ना, तर ते सारणाच्या करंज्या करायला वेळच मिळाला नाही. बाकीचे कामं आवरता आवरताच खूपच वेळ होऊन जायचा ना, तर मग करंज्या बनवायला काही वेळच नाही मिळाला, कारण करंज्या बनवण्यासाठी खूपच वेळ लागत असतो, होत नाही ते पटकन. आपला खूप वेळ घेतं ते करंज्या बनवायचं काम. तर मी पीठ आता मळून घेतलेलं आहे आणि पीठ मळताना त्याच्यामध्ये थोडंसं तेल पण टाकलं होतं. तर चांगलं पीठ आता चांगलं इथं मी मळून घेतलेलं आहे. आणि आता ह्या करंज्या आपण नाही केल्या तर त्या कोणीच करणार नाही, त्या तसंच पडून राहील ते पी करंजीचं सारण. त्याच्यामुळं म्हटलं करूनच घ्यावं, आज वेळ आहे तर. तर मग मी पीठ आता मळून घेतलेलं आहे आणि मी करंज्या करायला घेतल्या आणि यांनी ती सोयाबीन भरायचं काम काढलं, तर सोयाबीन पण भरून द्यायची होती, मार्केटला न्यायची होती. तर मग मुलांना हाताशी धरलं यांनी आणि मग ते सोयाबीन भरायचं काम घेतलं सुरू करून. तर इथं बघा आत्या भरून देत आहे आणि मुलं नेऊ नेऊ टाकताय. तर मग त्यांनी एवढं सोयाबीन भरायचं काम केलं मुलांनी, मुलांच्या आजीनी, आणि व्यवस्थित ती सोयाबीन सगळी गाडीमध्ये मग आता यांनी भरून घेतली. तर हे मग हे पण होते त्यांना मदतीला, सार्थक पण होता आणि सार्थकनी चिक्कूनी सगळ्यांनी मिळून तेवढी भरून घेतली. आणि हा नवीन घेतलेला मी हा कुत्रा आहे.
आणि आमच्या करंज्या करायचं काम चालू होतं घरामध्ये, साक्षीचं आणि माझं. साक्षी आणि मी आम्ही दोघींनी मग करंज्या करून घेतल्या. तर इकडून साक्षी पण लाटून देते आणि ह्या बाजूने मी पण करत आहे. तर साक्षी मला लाटून देत होती आणि मी करंज्या कट करत होते. तर असं दोघी मिळून आम्ही दोघींनी करंज्या करायचं काम हाती घेतले आज. तर आता आज दिवस पूर्ण जाणार आहे या करंज्या करता करता. तर इकडे बघा साक्षी पण लाटते आहे करंज्या, ती मला लाटून देते आहे आणि मी कट करते आहे. तर मुलांना सुट्टी असली तर आपल्याला थोडीशी मदत होत असते त्यांचीवाली, नाही तर आपल्याला एकटीलाच करायला लागतं. एकटीला काही एवढं काम होत नाही, मुलं हाताशी असले तर थोडंसं काम पटकन होतं. दिवाळी संपलेली आहे पण प फराळाचं काम काही संपत नाही. तर राहिलेल्या सारणापासून मग आता ह्या उरलेल्या करंज्या करून घेते. तर एवढ्या आमच्या करंज्या आता लाटून झालेल्या आहे. तर जेवढ्या करंज्या झाल्या ना तेवढ्या लगेचच तळून घेणार आहे मी. तर अजून चूल पेटवायची आहे, तर साक्षी तोपर्यंत लाटून घेईल आणि मग मी जाते चूल पेटवून येते आणि नंतर ह्या करंज्या तिकडे तळायला घेऊन जाणार आहे. तर आता एवढ्या लाटून झालेल्या आहे. जेवढ्या झाल्या ना तेवढ्या ताटामध्ये मी आता भरून घेते आणि ह्या करंज्या बाहेर घेऊन जाते आणि तळून घेते. तर आजच्या दिवसामध्ये माझं एवढं काम झालेलं आहे. आता याच्यानंतरही भरपूर काम आहे, पण मग आता ते काम याच्यात टाकायचं म्हटल्यावर व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आवडलं तर लाईक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटणार आहोत आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर करंजा आता मी तळून घेते चुलीवरती. तर चुलीवर बघा इथं मी करंजा तळून घेते आहे आणि कशा तळल्या ते आहे तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.